जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. राष्ट्रवादीने केली युती सरकारविरुद्ध प्रतीकात्मक दहीहंडी, महायुतीच्या काळ्या कारनाम्याची दहीहंडी. राष्ट्रवादीचा अनोखा उपक्रम. जुनी महानगरपालिका येथे धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष रणजीत राजे भोसले यांच्या नेतृत्वात युती सरकार विरोधात "महायुतीचे काळे कारनामे" यावरून प्रतिकात्मक दहीहंडी साजरी करून निषेध व्यक्त केला. महाविकास आघाडीचे सरकार पाडून भाजप पक्षाने महाराष्ट्राच्या राजकारणातील व सामाजिक क्षेत्रातील संयम मर्यादांना तिलांजली देऊन महायुतीचे घटनाबाह्य सरकार स्थापन केले. स्वार्थी आणि लाचार मानसिकतेतून महाराष्ट्राच्या जनतेवर लादलेले हे महायुतीचे सरकार आहे. राज्यातील उद्योगधंदे गुजरातला पळून नेले जात आहे. महिला व मुलींवर लैंगिक अत्याचार होत आहे. राज्यातील बेरोजगारी वाढत चालली आहे. राज्यभर दिवसांदिवस गोळीबार, अत्याचार, असुरक्षतेचे वातावरण तयार झाले आहे. शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष करून सरकार स्वतःचा उदो उदो करण्यात मग्न आहे. तरुणांच्या प्रश्नांकडे सरकार दुर्लक्ष करीत आहे. आरक्षणाच्या नावाखाली समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम भाजप व युती सरकार करीत आहे. धर्माच्या नावाखाली विष पसरण्याचं काम युती सरकार करीत आहे. राज्याचे अनेक प्रलंबित प्रश्न असताना सुद्धा महायुतीचे खासदार, आमदार महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवण्यामध्ये मशगूल आहेत. दिल्लीच्या समोर महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवण्याचं काम हे युती सरकार करीत आहे. राज्यातील देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार यांचे काळे कारनामे जनतेसमोर यावे म्हणून अनोख्या पद्धतीने काळे फुगे लावून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार पक्षाने दहीहंडीचा कार्यक्रम घेतला. युती सरकारचे काळे कारनामे अशी काळी फुगे लावून सरकारविरुद्ध घोषणा देऊन काळे कारनामाची दहीहंडी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आज फोडली व सरकारचा निषेध व्यक्त केला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शहर जिल्हाध्यक्ष रणजीत राजे भोसले, जोसेफ मलबारी, शशी भदाने, नंदू यलमामे, राजू डोमाळे, यशवंत पाटील, राजेंद्र सोलंकी, किरण बागुल, डी. टी. पाटील, विश्वजित देसले, राजू चौधरी, तरुणा पाटील, भिका नेरकर, निखिल मोमया, जयश्री घेटे, राजेंद्र चौधरी, मनोहर निकम, प्रशांत बोरसे, डॉमिनिक मलबारी, रामेश्वर साबळे, कुणाल वाघ, राजेंद्र सोनवणे, जीवन चव्हाण, युसुफ शेख, सलमान खान, आकाश बैसाणे, उजेर शेख, सोनू घारू, तसवर बेग असे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. धुळे प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने युतीचे काळे कारनामे या प्रतिकात्मक दहीहंडीचं या ठिकाणी फोडण्यात आलेली आहे. आपण काही दिवसापासून महाराष्ट्रामध्ये बघतोय, महिलांवर, मुलींवर लैंगिक अत्याचार होत आहेत. या राज्यातले तरुण दररोजच्या दररोज बेरोजगार होत चालला आहे. या राज्यातले उद्योगधंदे गुजरातला पळून नेण्याचं कारस्थान रचलं जात आहे. या ठिकाणी या राज्यामध्ये हिंदू मुस्लिम जाती धर्मामध्ये तणाव निर्माण करण्याचं काम करण्यात आलंय. या सर्व गोष्टी ज्या आहेत हे राज्य सरकारच्या युती सरकारचे काळे कारनामे आहेत. भाजप सरकार असेल, या ठिकाणचं युती सरकार आहे, या ठिकाणी महाराष्ट्राला महाराष्ट्राचा स्वाभिमान दिल्लीच्या तख्तासमोर गहाण ठेवण्याचं काम करताय. हे सर्व काळे कारनामे जे आहे भाजपचे, एकनाथ शिंदे, अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसांचे हे काळे कारनामे जनतेसमोर आणण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी दहीहंडीच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी त्यांचे काळे कारनामे दहीहंडीच्या रूपाने आम्ही फोडण्याचं काम या ठिकाणी करतोय.